नमस्कार मित्रांनो, मी M R Patil आणि आज आपला स्पेशल ब्लॉग असणार आहे. आजचा गणेश चतुर्थीचा ब्लॉग आहे, तुम्हाला नक्की आवडेल. आपण एका गावामध्ये जाणार आहे. आपण आता कोकणामध्ये आलो आहे आणि कोकणामध्ये एक गाव आहे, तिथे गणेशाची मूर्ती आहे आणि ती खरंच वेगळीच एक कल्पना तुम्ही करू नाही शकत अशा प्रकारची मूर्ती आहे. तिथं तुम्हाला मी दाखवतो की त्या मूर्तीमध्ये वेगळं काय आहे आणि बघत राहू ब्लॉग, तुम्हाला समजेल की काय आहे वेगळं. तर मित्रांनो, आता आपण निघालोय श्रीवर्धन तालुक्यामधील भेंडखोल या गावामध्ये आणि या भेंडखोल गावामध्येच ती गणपती बाप्पाची मूर्ती आहे जी दूध पिते. म्हणजे विश्वास न बसण्यासारखी गोष्ट आहे, पण खरं आहे. तर आता आपण तिथं पोचतोय. गणपती बाप्पा मोरया. तर आपण आता ही मूर्ती बघतोय ना, हीच मूर्ती खरोखर दूध पिते. तर प्रियंका ताई, तुम्ही मला सांगाल का की हे कसं काय शक्य आहे? खरंच ही न विश्वास बसण्यासारखी गोष्ट आहे. काय आहे मूर्तीमध्ये तुमच्या स्वप्नामध्ये यायचं का बाप्पा?
ते माझ्या स्वप्नात यायचं. हां.
तर
तर आम्ही असं पाजलं त्याला दोन हजार चार साली, जानेवारी पंचवीस जानेवारी दोन हजार चार साली.
ओके ओके,
त्यानंतर मग ते प्यायला सुरुवात झाली ह्याच माही महिन्यात त्याच्या जन्माच्या उत्सवा दिवशीच प्रकट दिन.
म्हणजे उत्सवाच्या दिवशीच हा.
हां, त्याच दिवशी आम्ही करतो.
ओके. खरंच प्रियंकाताई, तुम्ही खूप नशीबवान आहात, कारण ही गोष्ट तुमच्या घरात घडते आणि स्वतः देव तुमच्या घरात आहे. तर मित्रांनो, म खरंच हा अनुभव खूप वेगळा होता आणि त्या जागी गेल्यावरती मन एवढं प्रसन्न झालं होतं. खरंच खूप वेगळा एक्सपिरियन्स मला अनुभवायला मिळाला तिथे. देवाची व्यवस्थित पूजा करून घेतली मी. आता बघू शकता तुम्ही की मी आता दूध पाजायला घेतलंय देवाला. दूध पिण्यासाठी मी चमच्यामध्ये घेतलंय. बघा, चमच्यामधलं दूध कमी होतंय. खरंच म्हणजे जे खरं वाटत नव्हतं मला, एका दोघांनी सांगितलं, खरं नाही वाटत होतं, पण जेव्हा डोळ्यांनी बघितलं समोरासमोर, खूप वेगळा एक्सपिरियन्स होता, खूप वेगळा, आणि मन प्रसन्न होऊन गेलं.
ganpatibappamorya.
मित्रांनो, मी पूजा करून घेतली, मग माझ्या बहिणीने पूजा करायला घेतली. आणि जर तुम्हाला इथे यायचं असेल तर तुम्ही एक लक्षात घ्या की गणेश चतुर्थीच्या दिवशीच गणपती बाप्पा दूध पितो. तिथे जो गणपती बाप्पा आहे तो ह्या एकाच दिवशी पितो. म्हणजे तुम्ही कधी पण याल तर तो तुम्हाला अनुभवता येणार नाही आहे तो एक्सपिरियन्स. तर त्याच्यामुळे ही गोष्ट लक्षात घ्या. आता बघू शकता मित्रांनो, माझी बहीणसुद्धा दूध घेतलंय गणपती बाप्पांना देण्यासाठी. आता बघा तुम्ही की ते चमच्यामधलं दूध कसं कमी होतंय. खरंच देवाची लीला अपरंपार आहे. माझ्यासोबत माझा भाचासुद्धा आला होता छोटासा, त्यांनीसुद्धा देवाला नमस्कार केला. बघा, भाचीनी सुद्धा पूजा करून घेतली, म्हणजे तिचा वेगळाच आनंद होता तिच्या मनामध्ये की बाप्पा दूध कसा पितोय हा तिला पण प्रश्न पडला होता. तर ती खूप उत्सुक होती की ही गोष्ट करायची आहे मला मामा, अशी बोलत होती. तर तिला पण मग मी बोललो की ठीक आहे, तू पण करून घे सगळ्या गोष्टी, बाप्पा सर्वांसाठी आहे. बघा खरंच नेक्स्ट टाईम तुम्ही सुद्धा या आणि अनुभव घ्या. खूप चांगला अनुभव आहे हा.